31 तारखेच्या आत पीक कर्जाचे पैसे भरा, अजित पवार. तुमच्या अंगात बेमानीचे रक्त, बच्चू कडू. 2029च्या निवडणुकीत विचारा, बावनकुळे. जी दादांची तीच सरकारची भूमिका, फडणवीस. त्यामुळे तिजोरीत खडखडाट होईल, महाजन. बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांना हिंदू शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिसत नाहीत का, बच्चू कडू. पाहूया नेमका विषय काय. निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशा पद्धतीचं आश्वासन देणाऱ्या अजित पवारांनी आत्ता मात्र आर्थिक अडचणी असल्याबाबत सांगितलेलं आहे. वाढप्याच्या हातीच सगळं सगळं काय असतं असं अजित पवार यांनी म्हटलं होतं आणि अर्थमंत्री असल्यामुळं मी थोडंसं जास्त देऊ शकेन असं त्यांनाही त्यावेळेला सुचवायचं होतं, परंतु आता मात्र ते आर्थिक संकटामध्ये असल्याचं सांगतायत आणि भाजप त्याला दुजोरा देत आहे.
31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये, 3 5 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
हो, ह्याला काय म्हणणार आहे तुम्ही सांगा. फडणवीस साहेब म्हणतात आम्ही कर्जमाफी करतो आणि अजितदादा म्हणतात आम्ही देऊ शकत नाही. तर तुमच्या अंगात हे बेमानीचं रक्त आहे हे लोकांना दिसलं आहे. मग असं बेमानीचं रक्त असणारे लोक, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे असं म्हणणाऱ्यांना प्रचंड हिंदू शेतकऱ्यांच्या आत्महत्या होते ते दिसत नाही का? मग या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं बेमानीचं रक्त अर्थातच ते हिंदूचं नाहीच आहे, ते हिंदुत्वाचंही नाही आहे.
निवडणूक काळामध्ये दिलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करत संजय राऊत यांनी सुद्धा सरकारवरती, याच्या भूमिकेवरती बोट ठेवलेलं आहे.
हा अजित पवार किंवा त्यांच्या युतीनं ही घोषणा केली की 2100 रुपये देऊ लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे होते. काही झालं तरी आम्ही आमचं वचन पूर्ण करणार. कसं करणार? तुमचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम नाही म्हणताय.
एकनाथ शिंदेने करावं. त्या डोळ्यासमोर लाडक्या बहिणींची फसवणूक चालली आहे एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांना गंडवलं जात आहे, तुम्ही काय करताय सरकारमध्ये बसून? अजित पवारांच्या दारासमोर उपोषणाला बसा, आंदोलन करा. शिवसेनेचा आत्मा आंदोलन आहे. जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल, तुमच्याकडे जरी नकली शिवसेना असली तरी तुम्ही स्वतःला शिवसैनिक मानता ना, मग देवगिरीच्या बाहेर करा आंदोलन.
कर्जमाफी संदर्भामध्ये वेगवेगळे नेते आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. पैशाचं सोंग होत नाही, पुढील 3 वर्षे कर्जमाफी शक्य नाही, अशा पद्धतीनं अजित पवार यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. तर हीच आमची भूमिका, दादा शक्य नाहीत असं कधीही म्हटले नाहीत असं फडणवीस म्हणतायत. तर शिंदे यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या आम्ही पाठीशी, दिलेला प्रत्येक शब्द आश्वासन आम्ही पूर्ण करणार. तर महाजन म्हणतायत की लाडक्या बहिणींचा भार पडलेला आहे, तिजोरीमध्ये यामुळं खळखळाट होईल असं वाटतंय. तर बावनकुळे यांनी 5 वर्ष संपण्याच्या 3 महिने आधी सर्व वायदे पूर्ण होतील असं मत मांडलेलं आहे.
खरं आहे, आता लाडक्या बहिणीच्यामुळे जवळपास 35-40 हजार कोटी रुपये दरवर्षी ते एक अतिरिक्त दायित्व आमच्यावर आलेलं आहे आणि त्यामुळे आता कर्जमाफी करावी आणि त्यामुळे मग राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होईल, पगार देणे सुद्धा मुश्किल होईल मला असं वाटतंय असं जर झालं तर. त्यामुळे 1 वर्ष 2 वर्ष जर एकदा हा गाडा सुरळीत चालला राज्याचा, एकदा अर्थव्यवस्था जरा व्यवस्थित झाली की त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री किंवा सरकार विचार
थोडक्यात काय तर शेतकऱ्यांना कर्जमाफीचं जे काय आश्वासन दिलं असलं आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ असं जरी आश्वासन केलं असलं तर ते सध्या शक्य नाही, अशा पद्धतीचीच भूमिका हे सरकार घेत आहे. पुढील 2 वर्ष तरी कर्जमाफी नाही अशा पद्धतीनं पवार म्हणतायत, तर 5 वर्ष पूर्ण होण्याच्या पूर्वी आम्ही हे पूर्ण वायदे पूर्ण करू असं बावनकुळे म्हणतायत. म्हणजेच काय, आपण मागल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काल परवा दिवशीच की 5 वर्ष पूर्ण होण्याच्या पूर्वी पुढल्या इलेक्शनच्या तोंडावरती ही कर्जमाफी देतील आणि जसं यावेळेला लाडक्या बहिणीने त्याला तारून नेलं तसं पुढील वेळेला शेतकऱ्यांची कर्जमाफी त्याला तारून नेईल अशा पद्धतीचं नियोजन हे आखतायत असं दिसतंय. परंतु मधल्या 4 वर्षाच्या काळामध्ये असंख्य शेतकरी आत्महत्या करून मरतील, बरेच शेतकरी भूमिहीन होतील, त्याचं काय, हा प्रश्न अनुत्तरित राहतोय आणि ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारच्या वतीनं कोणी द्यायला तयार नाही. त्यामुळं सत्तेमध्ये आल्याच्या नंतर आपले शब्द पाळायचे नसतात याचाच धडा ह्या सरकारच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जनतेनं काय संदेश घ्यायचा तो घ्यायचा आहे आणि आपली भूमिका कशा पद्धतीनं असायला पाहिजे याचा विचार निश्चितपणे करायला पाहिजे. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.